जाणकार लोकांच्या करता अंगद महाराज बोलून जातो. ज्ञानदेवी रचला पाया तुका झालासे कळस, जरी हे प्रमाण असेल तरी निळोबाराय म्हणतात की संप्रदाय सकळांचा येथून या. मग संप्रदाय सकळांचा येथून या हे निळोबाराय म्हणतायत की इथं खरा संप्रदाय सुरू झाला, मग ज्ञानोबांच्या पासून झालं ते काय झालं असा प्रश्न आहे. ज्ञानोबारायांच्या पासून झालं ते काय झालं? आणि याचा अर्थार्थी जर शब्दशः तुम्हाला अर्थ लावायचा असेल अथवा याचं तुम्हाला उत्तर हवं असेल तर मी आवर्जून सांगेन, बाबाजी चैतन्य हे गृहस्थी होते, संसारिक होते, मुलं बाळं होती बाबाजी चैतन्यांना. पण संसाराच्या तापाने इतके तापले इतके तापले, संसाराचं दुःख सहन नाही झालं बाबाजी चैतन्यांना आणि घरदार सोडलं आणि संसाराच्या रागापोटी रागा रागानं घरातनं बाहेर पडले. राग वाईट असतो, त्या रागामध्ये इतके चालत इतके चालत लांब गेले, गावाच्या पासून खूप दूर गेले आणि एका घनदाट जंगलामध्ये शिरले. पण त्यात रागामध्ये ते चालतच होते आणि अचानक पाहता पाहता अंधार पडला आणि अचानकपणे वाघांच्या तशा श्वापदांच्या मोठमोठ्यानं आवाज बाबाजी चैतन्यांच्या कानावर येऊ लागले आणि बाबाजी चैतन्य सावध झाले आणि मनात म्हणू लागले, कुणीकडनं दुर्बुद्धी झाली, संसाराचा राग काढायला निघालो, पण आता मरण्याशिवाय प्रत्यय नाही मला. याचं कारण हिंस्र पशु पक्षी हो आवाज करू लागली आणि बाबाजी चैतन्य खूप घाबरले आणि एका मोठ्याच्या मोठ्या झाडाच्या ढोलीमध्ये बाबाजी चैतन्य असे लपून बसले. कशी तरी रात्र निघावी आणि या श्वापदांच्या तावडीतनं मी सुटावं, अन्न नाही पाणी नाही या पोटामध्ये, संसाराच्या रागानं बाहेर पडलेले बाबाजी चैतन्य. आणि मग मात्र देवाचा धावा चालू केला. माणूस संकटाच्या वेळी याच्यापेक्षा वेगळं काही करत नाही. ज्यावेळा माणसावर संकट निर्माण होतं ना हो त्यावेळी मोठ मोठ्यानं देवाचा माणूस धावा करत असतो. बाबाजी चैतन्य मोठ मोठ्यानं धावा करताय, देवा आता तुझ्याशिवाय कोण सोडवणार आहे मला, सांग ना देवा. कारण बाबाजी चैतन्य पाहताय डोळ्यानं, समोर हिंस्र पशु पक्षी जात आहेत. देवाचा धावा चालू केला आणि मध्यरात्र झाली आणि अचानकपणे या बाबाजी चैतन्यांच्या समोर एका आठ फुटी माणसानं उडी मारली. लज्जा रक्षणाकरता लंगोट घातलेली होती, दाढी वाढलेली, केस वाढलेले, हाताच्या नखाच्या गुंडोळ्या गुंडोळ्या झालेल्या होत्या, अतिशय विद्रूप चेहरा दिसत होता. आणि बाबाजी चैतन्य याही पेक्षा खूपच घाबरले, आता मेलोच असं म्हणू लागले.
आता मी मेलोच म्हणायचे बाबाजी चैतन्य. पण आलेला जो विदूषकी होता, आलेला जो अवलिया होता, तो साधा सुद्धा नव्हता. तो अवलिया मोठ्यानं ओरडला, घाबरू नको, मला देवानं धाडले तुझ्या करता रे. बाबाजी चैतन्यांच्या जीवामध्ये जीव आला आणि बाबाजी चैतन्याने खाली उडी मारली आणि त्यांचे पाय घट्ट आवळून धरले. डोळ्यातनं खळखळ अश्रू आले आणि पाय धरून विचारतात, आपलं नाव कळावं. आणि तो महात्मा बाबाजी चैतन्यांना आपलं नाव सांगतोय, माझं नाव राघव चैतन्य, माझं नाव राघव चैतन्य. बाबाजी चैतन्यांना एवढा मोठा आनंद झाला आणि बघता बघता मध्यरात्रीच्या वेळी बाबाजी चैतन्यांना राघव चैतन्यांचा अनुग्रह झाला. बाबाजी चैतन्य संसार विसरले आणि राघव चैतन्यांच्या पाठीशी चालू लागले. गुरुजींच्या सेवेचे एकरूप झाले बाबाजी चैतन्य. आणि चालत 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 हो राघव चैतन्य आणि बाबाजी चैतन्य कर्नाटकाकडे निघाले. आणि चालता चालता निघता निघता या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर या सातारा जिल्ह्याचं आणि या खटाव तालुक्याचं एवढं मोठं भाग्य की राघव चैतन्य आणि बाबाजी चैतन्य याच तालुक्यामध्ये बरेच वर्ष थांबले गेले. आणि ती म्हणजे आपल्या नेरच्या तलावातली राघव चैतन्याची टेकडी आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगतो बरं का. हा बाबाजी चैतन्य राघव चैतन्य कित्येक वर्ष या नेरच्या तलावाच्या टेकडीमध्ये विसावले गेले. कारण टेकडी अशी सुंदर आहे आणि त्या टेकडीवर आतमध्ये अशी छोटीशी गुहा आहे आणि आतमध्ये ते मंदिर आहे. तुम्ही गेलेला आहात तिथं. हो, आपल्या सूर्यनारायणाच्या उपासाच्या वेळी ते ज्यावेळा मंदिर उघडलं जातं त्याला महाराष्ट्रातले अनेक लोक दर्शनाकरता पोहोचत असतात तिथं. तुम्ही गेला होता कधी? जा, आपल्या जवळच आहे. लांबून लोक येतात ना, आपल्याला आपलं माहीत नसतं. लांबून लोक येतात. राघव चैतन्य बाबाजी चैतन्य कित्येक वर्ष तिथं थांबले. बरीच लोक म्हणतात की ती राघव चैतन्यांची समाधी आहे. ती समाधी तिथं नाही राघव चैतन्यांची. राघव चैतन्य तिथं थांबलेले होते, हे लक्षात असावं. तिथून राघव चैतन्य आणि बाबाजी चैतन्य कर्नाटकामध्ये गेले आणि कर्नाटकामध्ये राघव चैतन्यांची समाधी झाली आणि बाबाजी चैतन्य एकटे पडले गेले.
बाबाजी चैतन्य कर्नाटकातून महाराष्ट्राकडं माघारी आले आणि आले कुठं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आळे फाट्याच्या नजीक ओतूर या गावामध्ये बाबाजी चैतन्य आले ओतूरला. आणि विचार केला बाबाजी चैतन्यांनी, आता आपण समाधी करावी. आणि त्याच रात्री बाबाजी चैतन्यांच्या स्वप्नामध्ये राघव चैतन्य आले आणि सांगू लागले, बाबाजी तुला समाधी घेता येणार नाही. म्हणे का? देहूच्या संत तुकोबांना तुझ्याकडून अनुग्रह झाल्याशिवाय तुला समाधी घेता येणार नाही. ते बाबाजी चैतन्य आणि संत तुकाराम महाराज या दोघांची भेट कित्येक वर्ष घडत नव्हती. दोघांची भेट घडत नव्हती आणि नाविलाज झाला बाबाजी चैतन्यांचा. आणि हेच बाबाजी चैतन्य संत तुकोबांच्या स्वप्नामध्ये गेले. याचं एकच कारण, राघव चैतन्यांनी स्वप्नामध्ये सांगितलं की देहूच्या संत तुकोबांना तुझा अनुग्रह झाला पाहिजे. तेच बाबाजी चैतन्य संत तुकोबांच्या स्वप्नामध्ये गेले आणि स्वप्नामध्ये बाबाजी चैतन्य गेले आणि तुकोबा सांगू लागले, मी स्वप्नामध्ये होतो, पहाटेच्या स्नानाकरता गंगेकडे निघालेलो होतो, अंधारामध्ये चालता चालता माझा पाय लागला कुणाला तरी, मी खाली वाकून पाहिलं, कोण एक भला साधू होता, व्याघ्रासनावर बसलेला, पद्मासन घातलेलं, दाढी जटा वाढलेल्या, रुद्राक्षा माळा गळ्यामध्ये, कफणी अंगावर होती, अंगाला भस्म चोळलेलं होतं, कमंडलू बाजूला होतं, कुबडी समोर होती आणि त्या महात्म्याला माझा पहाटेच्या वेळी पाय लागला. मला अतिशय दुःख झालं, मी कोसळलो, मी हंबरडा फोडला, मला क्षमा करावी, माझा पाय लागला. याचं कारण या जगाला मी सांगतो, भजनी विक्षेप तेची पै मरण. भजनामध्ये विक्षेप नसावा, कीर्तनामध्ये विक्षेप नसावा, हे जगाला मी ओरडून सांगतो. आणि माझ्याकडनं काय झालं, एका साधूच्या साधनेला विक्षेप झाला, तुकोबारायांना दुःख झालं. तो महात्मा हसू लागला आणि सांगू लागला, घाबरू नका, मी तुमच्याकरता बसलोय. म्हणून तुकोबा म्हणतात, आपलं नाव मला कळावं. आणि त्या महात्म्यानं आपलं नाव सांगितलं, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी.
सांगितले नाम राम कृष्ण हरी.
मी कसा म्हणालो बघा, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम.
कृष्ण हरी.